नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल BK MPSC Studyवरती. तर मित्रांनो, आज आपण weekly current affairs पाहणार आहोत 8 सप्टेंबर ते 14 सप्टेंबरच्या आणि यामध्ये आपण टॉप 50 प्रश्न काढलेले आहेत आणि सर्व प्रश्न अतिशय परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तर पहा मित्रांनो, यामध्ये पुरस्कार, नियुक्ती हे सर्व मित्रांनो आपण टॉप 50 प्रश्न काढलेले आहेत यामध्ये. तर मित्रांनो चला सुरू करूयात. तर पहा, पहिला आपला प्रश्न आहे, भारतीय फुटबॉल टीमने काफा नेशन्स कप 2025मध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर मित्रांनो, भारतीय फुटबॉल टीमने काफा नेशन्स कपमध्ये कांस्य पदक जिंकले आहे. तर काफा नेशन्स कपबद्दल पहा, सेंट्रल आशियन फुटबॉल असोसिएशन असं मित्रांनो याचं फुल फॉर्म आहे. तर काफा नेशन कप 2025 उझबेकिस्तान हा मित्रांनो विजेता आहे. सुवर्णपदक विजेता उझबेकिस्तान आहे, रौप्य पदक विजेता इराण आहे, कांस्य पदक विजेता आहे भारत. आणि मित्रांनो याचं आयोजन स्थळ मित्रांनो होतं ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान. नंतरचा आपला दुसरा प्रश्न आहे, 2025च्या ICC महिला विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कोणता देश करेल? मित्रांनो IMP प्रश्न आहे, IMP करून ठेवायला. तर मित्रांनो भारत आणि श्रीलंका हे दोन देश करतील. तर ICC महिला विश्वचषक बद्दल पहा, दिनांक 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर पर्यंत मित्रांनो हे चालेल. ठिकाण आहे भारत आणि श्रीलंका, संस्करण आहे 13वं आणि भारताची कर्णधार आहे हरमनप्रीत कौर. आपला तिसरा प्रश्न आहे, सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेले जगातील पहिले पार्क अनोखी दुनिया कुठे स्थापन झाले? तर मित्रांनो हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जगातील पहिले आहे हे सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेले. तर हे मित्रांनो स्थापन झालेलं आहे बुलंदशहर, उत्तर प्रदेश येथे. प्रश्न चौथा आहे, हाही मित्रांनो IMP प्रश्न आहे, G20 शिखर परिषद 2026चे आयोजन कोणता देश करेल? तर मित्रांनो याचं आयोजन जे आहे संयुक्त राज्य अमेरिका हे मित्रांनो करेल. तर मागील G20 अध्यक्षता भूषवलेले देश पहा, 2023ला भारत या देशाने भूषवले होते, 2024मध्ये ब्राझील या देशाने मित्रांनो आयोजन केले होते आणि 2025मध्ये दक्षिण आफ्रिका या देशाने आयोजन केले होते. तर मित्रांनो हे तिन्ही तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे आणि सध्याचं 2026मध्ये आयोजन करेल संयुक्त राज्य अमेरिका. तर क्वेश्चन पाचवा पहा, जापद 2025 हा बहुपक्षीय लष्करी सराव कुठे आयोजित केला आहे? तर मित्रांनो रशिया येथे जापद 2025 हा बहुपक्षीय लष्करी सराव आयोजित केलेला आहे. तर पहा, सरावामध्ये सामील देश 20 पेक्षा जास्त अधिक देश आहेत. तर यामध्ये Russia, Bharat, Belarus, Iran, Bangladesh, Tajikistan हे मित्रांनो सामील आहेत यामध्ये.
प्रश्न आपला सहावा आहे, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जपानच्या TDK कॉर्पोरेशनचे सगळ्यात मोठे लिथियम आयन बॅटरी निर्माण संयंत्राचे उद्घाटन कोठे केले आहे? तर मित्रांनो, अश्विनी वैष्णव हे आपले मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री. त्यांनी लिथियम आयन बॅटरीचे निर्माण संयंत्राचे उद्घाटन सोहाना, हरियाणा येथे केलेलं आहे. प्रश्न सातवा आहे, सप्टेंबर 2025मध्ये स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार 2025 10 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त, 10 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त श्रेणीच्या शहरामध्ये कोणत्या शहराने प्रथम पुरस्कार जिंकला आहे? तर मित्रांनो, इंदोर या शहराने 10 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त श्रेणीमध्ये च्या शहरामध्ये प्रथम पुरस्कार जिंकला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. 10 लाखापेक्षा जास्त श्रेणी वेगळी आणि 10 लाखापेक्षा कमी आणि 3 लाखापेक्षा जास्त आणि 10 लाखापेक्षा कमी हे मित्रांनो दोन श्रेणी यामध्ये आहेत. तर यामध्ये पहा, श्रेणी 1 आणि श्रेणी 2. तर यामध्ये मित्रांनो 10 लाखापेक्षा जास्त जे लोकसंख्या आहे त्यामध्ये इंदोर या शहराने प्रथम पुरस्कार जिंकला आहे. जबलपूर 2 नंबरला आहे, आग्रा आणि सुरत हे मित्रांनो 3 नंबरला आहे. तर श्रेणी 2 मध्ये आहे 3 लाखपेक्षा जास्त आणि 10 लाखापेक्षा कमी. तर यामध्ये मित्रांनो आपला अमरावती 1 नंबरला आहे, झाशी आणि मुरादाबाद हे मित्रांनो 2 नंबरला आहे आणि अलवर हे मित्रांनो 3 नंबरला आहे. यापुढे तुम्ही स्कोअर पाहू शकता. इंदोरला 200 पैकी 200 स्कोअर आहे आणि अमरावतीला 200 पैकी 200 स्कोअर आहे आणि मित्रांनो हे दोन श्रेणीमध्ये दोन्ही प्रथम स्थानावर आहेत. तर पहा, आपला नंतरचा आठवा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या देशाने प्रगत गुप्तचर उपग्रह ओफेक 19, तर पहा ओफेक 19 लॉन्च केला आहे? तर इस्रायल या देशाने मित्रांनो लॉन्च केला आहे. तर मित्रांनो स्वच्छ वायू सर्वेक्षणबद्दल पहा, आपलं हे राहिलेलं होतं. तर स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 या स्पर्धेचे 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात अमरावती शहराने 200 पैकी 200 गुण मिळवून देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते मंगळवारी नवी दिल्ली येथील गंगा अकॅडमी ऑडिटोरियम इंदिरा गांधी पर्यावरण भवन येथे पार पडलेल्या समारंभात अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी हा पुरस्कार स्वीकारला. 75 लाख रुपये आणि प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तर पहा मित्रांनो, नंतरचा आपला नववा प्रश्न आहे, कोणत्या देशाने mRNA टेक्निकवर आधारित एंटोरोमिक्स नावाची जगातील पहिली कॅन्सर वॅक्सिन विकसित केली आहे? तर मित्रांनो IMP प्रश्न आहे हा. तर पहा, जगातील ही पहिली मित्रांनो वॅक्सिन आहे आणि याचं नाव आहे एंटोरोमिक्स. तर ही मित्रांनो विकसित केली आहे रशिया या देशाने.
आपला 10वा प्रश्न आहे, भारताचे 15वे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? तर मित्रांनो CP Radhakrishnan हे आपले 15वे उपराष्ट्रपती बनले आहे. तर CP Radhakrishnan यांना 452 मते मिळाली. तर त्यांच्या समोरील विरोधी पक्षाचे सुप्रीम कोर्टाचे रिटायर न्यायाधीश B Sudarshan Reddy यांना 300 मते मिळाली. तर मित्रांनो हा IMP प्रश्न आहे, सर्व प्रश्न IMP आहेत. तर त्यामध्ये मित्रांनो हाही IMP प्रश्न आहे. तर भारताचे उपराष्ट्रपती याबद्दल मित्रांनो जे माजी राष्ट्रपती होते धनखड, तर त्यांच्याबद्दलही मित्रांनो न्यूजमध्ये होते तेही. आणि आताचेही जे उपराष्ट्रपती बनले आहेत ते महाराष्ट्राचे राज्यपाल होते. तर मित्रांनो मोस्ट IMP प्रश्न आहे हा. तर यामध्ये तुम्हाला उपराष्ट्रपतीचे कलम, तर त्याबद्दल माहिती हे मित्रांनो तुम्हाला परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, तर तेही तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो पॉलिटीमध्येही तुम्हाला हा प्रश्न पडू शकतो किंवा करंट अफेअर्समध्ये हा प्रश्न पडू शकतो, तर याला IMP करून ठेवा. तर प्रश्न 11वा आहे, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कधी साजरा केला गेला? तर 8 सप्टेंबरला मित्रांनो आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा केला गेला. तर याची थीम होती डिजिटल युगात साक्षरतेचा प्रोत्साहन देणे. आपला 12वा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये पुरुष हॉकी आशिया कप 2025 कोणी जिंकला आहे? तर मित्रांनो सप्टेंबर 2025मध्ये पुरुष हॉकी आशिया कप 2025मध्ये मित्रांनो भारत या देशाने जिंकला आहे. तर याबद्दल पहा पुरुष हॉकी आशिया कप. तर मित्रांनो चौथी वेळेस भारताने हा कप जिंकला आहे. उपविजेता राहिलेला आहे दक्षिण कोरिया. तर याचं आयोजन स्थळ जे आहे ते राजगीर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बिहार येथे होतं. तर सर्वश्रेष्ठ खेळाडू आहे अभिषेक नैन भारत आणि सर्वश्रेष्ठ गोलकीपर आहे किम जे ह्योन दक्षिण कोरिया. तर आपला नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 13वा पहा, सप्टेंबर 2025मध्ये भारतीय सेनाने कोणते ऑपरेशन राबवून उत्तरी भारताच्या पूरग्रस्त क्षेत्रात 6000हून अधिक लोकांना वाचविले आहे? तर मित्रांनो ऑपरेशन राहत हे ऑपरेशन करून 6000हून अधिक लोकांना वाचवले आहे, जेथे मित्रांनो उत्तर भारतामध्ये पूरग्रस्त परिस्थिती झाली होती तेव्हा. तर नंतरचा आपला प्रश्न आहे 14वा, सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या राज्याला 99.3% साक्षरता दरासह भारताचे चौथे पूर्ण साक्षर राज्य घोषित केले आहे? तर हिमाचल प्रदेश हे मित्रांनो राज्य आहे, याला मित्रांनो चौथा राज्य आहे असे संपूर्ण साक्षर चौथे असे राज्य आहे, संपूर्ण पूर्ण साक्षर राज्य असे घोषित केलेले आहे हिमाचल प्रदेश या राज्याला. तर मित्रांनो ही घोषणा केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केली. तर भारतात संपूर्ण साक्षरता प्राप्त असलेले राज्य पहा, तर मित्रांनो त्यामध्ये लद्दाख हे केंद्रशासित प्रदेश आहे आणि राज्यामध्ये मिझोराम, गोवा, त्रिपुरा आणि आता मित्रांनो नवीन झालेला हिमाचल प्रदेश हे आहे.
तर 15वा आपला प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये मोहम्मद इरफान अली यांना पुन्हा एकदा कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून मित्रांनो झाले आहेत हे? तर गुयाना या मित्रांनो देशाचे मोहम्मद इरफान अली हे पुन्हा एकदा राष्ट्रपती झाले आहेत. तर प्रश्न 16वा आहे, चीनच्या जिनिंगमध्ये आयोजित 18वे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड IESO 2025मध्ये भारताने किती पदक जिंकले आहेत? तर मित्रांनो 7 पदक जिंकले आहेत भारताने. प्रश्न 7वा आहे, कोणत्या भारतीय चित्रपट निर्मात्याने 82वे व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 सर्वश्रेष्ठ निर्देशकचा पुरस्कार जिंकला आहे? तर अनुपर्णा रॉय यांनी मित्रांनो 82वे व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025मध्ये सर्वश्रेष्ठ निर्देशकचा पुरस्कार जिंकला आहे. तर यांच्याबद्दल पहा, अनुपर्णा रॉय व्हेनिस चित्रपट महोत्सवच्या इतिहासामध्ये बेस्ट डायरेक्टरचा अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय महिला चित्रपट निर्माता ठरली आहे. तर सॉंग्स ऑफ फॉरगॉटन ट्रीज या चित्रपटासाठी जिंकला आहे मित्रांनो हा पुरस्कार. तर हा चित्रपट मुंबईमध्ये 2 प्रवासी महिलांच्या जीवनावर आधारित आहे. प्रश्न 18वा आहे आपला, सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या देशाने AI संचालित extra large autonomous underwater vehicle Ghost शार्कचे अनावरण केले आहे? तर मित्रांनो ऑस्ट्रेलिया या देशाने AI संचालित extra large autonomous underwater vehicle Ghost Shark हे मित्रांनो याचं नाव आहे, चे अनावरण केले आहे. प्रश्न 19वा आहे आपला, भारतीय सेनाने आपली टेक्निक आणि संभाषण सुरक्षित ठेवण्यासाठी व्हॉट्सअपच्या जागी कोणत्या स्वदेशी मोबाईल सिस्टीमचा वापर करणे सुरू केले आहे? तर मित्रांनो संभव याचे मित्रांनो वापर करणे, या सिस्टीमचा वापर करणे सुरू केलेला आहे. तर संभवचं फुल फॉर्म पहा, secure army mobile Bharat vision हे मित्रांनो याचं फुल फॉर्म आहे. प्रश्न 20वा आहे, 102 वर्षीय कोकिची अकुजावा माउंट फुजीवर चढणारे सगळ्यात वयस्कर व्यक्ती बनले आहेत. ते कोणत्या देशाचे आहेत? तर हे मित्रांनो जपान या देशाचे आहेत. IMP प्रश्न आहे हा. तर नंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी UPI UPU एकत्रीकरण प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले आहे? तर दुबई या ठिकाणी केले आहे. 22वा आपला प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये National Institute of Science Communication and Policy Research CSIR तर हे मित्रांनो चे नवीन संचालक कोण बनले आहेत? तर डॉक्टर गीता वाणी रायासम हे मित्रांनो संचालक बनले आहेत नवीन. तर 23वा आपला प्रश्न आहे, नशामुक्त भारतासाठी नमो युवा रन अभियानचा नवीन अँबॅसेडर कोणाला नियुक्त केले आहे? तर मिलिंद सोमन यांना अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे.
24वा प्रश्न आहे, IMD जागतिक प्रतिभा क्रमवारीच्या सूचीमध्ये भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर IMD जागतिक प्रतिभा क्रमवारीमध्ये भारताला 63वे स्थान मिळाले आहे. तर टॉप 3 देश पहा, स्वित्झर्लंड 1 नंबरला आहे, लक्समबर्ग 2 नंबरला आहे आणि आईसलँड 3 नंबरला आहे. आपला 25वा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये भारतातील पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यात उघडली जाईल? तर आसाम या राज्यात मित्रांनो उघडली जाईल पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी. तर 26वा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये भारत, इराण आणि आर्मेनिया यांच्यातील तिसरी द्विपक्षीय सल्लामसलत बैठक कोठे झाली? तर मित्रांनो ही बैठक झाली आहे तेहरान, इराण येथे. 27वा प्रश्न पहा, सेरेमिक कचऱ्यापासून बनवलेले जगातील पहिले पार्क अनोखी दुनिया कोठे स्थापन झाले आहे? तर बुलंदशहर, उत्तर प्रदेश येथे झाले आहे. मित्रांनो हा प्रश्न डबल झालेला आहे. तर प्रश्न 28वा पहा, अमेरिकेचे पूर्व राष्ट्रपती बराक ओबामा यांना कोणत्या डॉक्युमेंटरीसाठी आउटस्टँडिंग नरेटर श्रेणीमध्ये एमी पुरस्कार जिंकला आहे? तर यांनी मित्रांनो our oceans या डॉक्युमेंटरीसाठी आउटस्टँडिंग नरेटर श्रेणीमध्ये एमी पुरस्कार जिंकला आहे. तर आपला मित्रांनो 29वा प्रश्न पहा, राष्ट्रीय वन शहीद दिवस कधी साजरा केला गेला? तर 11 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय वन शहीद दिवस साजरा केला गेला. प्रश्न तिसरावा पहा, गिधाडाच्या संवर्धनासाठी भारतातील पहिले गिधाड संवर्धन पोर्टल कोणत्या राज्याने सुरू केले आहे? तर मित्रांनो आसाम या राज्याने गिधाडाच्या संवर्धनासाठी गिधाड संवर्धन पोर्टल हे मित्रांनो सुरू केले आहे. तर आपला नंतरचा प्रश्न आहे 31वा पहा, सप्टेंबर 2025मध्ये the Chola tigers Avengers of Somnath प्रकाशन करण्यात आले, त्यांचे लेखक कोण आहेत? तर याचे मित्रांनो या पुस्तकाचे लेखक अमिश त्रिपाठी आहेत. तर मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे. 32वा प्रश्न पहा, सप्टेंबर 2025मध्ये विश्व स्पोर्ट्सवेअर ब्रँड स्केचर्सचे नवे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर मोहम्मद सिराज हे विश्व स्पोर्ट्सवेअर ब्रँडचे स्केचर्सचे नवे ब्रँड अँबॅसेडर बनले आहेत. 33वा प्रश्न पहा, छोट्या उपग्रहांना प्रक्षेपित करणारा भारत इस्रोचे दुसरे अंतरिक्ष केंद्र कोणत्या ठिकाणी बनवणे चालू आहे जे 2026मध्ये पूर्ण होईल? तर हे मित्रांनो चालू आहे कुलसेकरपट्टिनम, तामिळनाडू येथे. तर 34वा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये भारत कोणत्या वैश्विक नेटवर्कचा सदस्य बनला आहे? तर भारत हा health AI global regulatory network GRN याचा मित्रांनो सदस्य बनला आहे.
नंतरचा आपला प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या लेखिकेचे पहिले संस्मरण Mother Mary Comes to Me कोचीमध्ये launch केले गेले? तर अरुंधती रॉय यांची मित्रांनो या लेखिकेचे Mother Mary Comes to Me याचे मित्रांनो कोची येथे लॉन्च केले गेले. तर मित्रांनो महत्त्वाचे लेखिका आहेत ह्या. तर यांचे महत्त्वाचे जे पुस्तके आहेत तर the Ministry of Utmost Happiness हे मित्रांनो महत्त्वाचं पुस्तक आहे. The God of Small Things हे मित्रांनो यांचंच पुस्तक आहे. तर नंतरचा प्रश्न पहा, राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क NIRF 2025चे ओव्हरऑल रँकिंगमध्ये कोणते संस्थान लगातार 7वे वर्ष शीर्षस्थानावर आहे? तर मित्रांनो IIT Madras हे मित्रांनो लगट मित्रांनो 7व्या वर्षी शीर्षस्थानावर आहे. तर IIT मद्रासने NRIF ranking 2025मध्ये लगातार 7वे वर्ष शीर्षस्थानावर आहे. तर शीर्ष मित्रांनो 3 ओव्हरऑल संस्थान IIT Madras, IISc Bangalore, IIT Mumbai हे मित्रांनो असे आहेत. आणि इंजिनिअरिंगमध्ये IIT Madras आणि IIT Delhi, 1 नंबरला IIT Madras आणि 2 नंबरला IIT Delhi आहेत. तर आपला नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रख्यात लेखक यांना प्रो VK Gokak पुरस्कार 2025मध्ये सन्मानित केले गेले? तर मित्रांनो आनंद V Patil यांना सन्मानित केले गेले प्रो VK Gokak पुरस्काराने. तर यांच्याबद्दल पहा, प्रो VK Gokak पुरस्कार कन्नड साहित्यामध्ये उत्कृष्ट योगदान देणाऱ्या लेखकांना प्रदान केला जातो. हा पुरस्कार भारतीय विद्या भवन बेंगळुरू आणि विनायक गोकक वाङ्मय ट्रस्टद्वारा संयुक्त दिला जातो. हे मित्रांनो प्रो VK Gokak पुरस्काराबद्दल माहिती आहे. तर नंतरचा आपला प्रश्न आहे 38वा, सप्टेंबर 2025मध्ये खाण मंत्रालयचे नवीन सचिव म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर पियुष गोयल यांनी मित्रांनो खाण मंत्रालयाचे नवीन सचिव म्हणून पदभार स्वीकारला आहे. तर नंतरचा आपला प्रश्न आहे, सप्टेंबर 2024मध्ये थायलंडचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत? तर अनुतीन चार्नविराकुल हे मित्रांनो थायलंडचे नवे पंतप्रधान बनले आहेत. तर 40वा प्रश्न पहा, सप्टेंबर 2025मध्ये जमैकाचे पंतप्रधान कोण झाले आहेत? तर अँड्र्यू होलनेस हे मित्रांनो जमैकाचे नवे पंतप्रधान बनले आहेत. नंतरचा आपला प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये ब्रिटनचे पहिले अश्वेत उपपंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मित्रांनो डेव्हिड लेमी यांची पहिले अश्वेत उपपंतप्रधान आहेत हे, तर यांची नियुक्ती करण्यात आली. आपला 42वा प्रश्न आहे, विश्व खाद्य पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर डॉक्टर मारियांगेला हंगरिया यांना विश्व खाद्य पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले आहे.
तर मित्रांनो, 43वा प्रश्न पहा. सप्टेंबर 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी भारताचे सर्वात मोठे कंटेनर टर्मिनलचे उद्घाटन कोठे केले? तर हे मित्रांनो उद्घाटन केले आहे जवाहरलाल नेहरू पोर्ट, मुंबई. तर मित्रांनो, MPSCसाठी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, तर IMP करून ठेवा. तर मित्रांनो, या टर्मिनलचे नाव भारत मुंबई कंटेनर टर्मिनल BMCT आणि हे PSA इंटरनॅशनलद्वारा विकसित केले गेले आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नंतरचा पहा प्रश्न, कोणत्या राज्यातील डिब्रीगड वन्यजीव अभयारण्याला राष्ट्रीय वाघ संरक्षण प्राधिकरण NTCA द्वारा भारतातील सर्वात नवीन वाघ अभयारण्य बनवण्यासाठी मंजुरी दिली गेली आहे? तर मित्रांनो, ओडिशा येथे आहे ह्या राज्यातील. तर नंतरचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाची शुभारंभ कुठून करणार आहेत? तर मित्रांनो, याचा शुभारंभ इंदोर येथून करणार आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. 46वा आपला प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये कोणाची राष्ट्रीय स्टॉक एक्सचेंज गव्हर्निंग बोर्डाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर मित्रांनो, राष्ट्रीय स्टॉक एक्सचेंज गव्हर्निंग बोर्डाचे अध्यक्ष म्हणून नवीन नियुक्ती जी केली आहे श्रीनिवास NJT यांची. 47वा प्रश्न पहा, विश्व युवा स्क्रेबल चॅम्पियनशिप 2025 जिंकणारे पहिले भारतीय कोण बनले आहेत? तर मित्रांनो, हे पहिले बनले आहेत माधव गोपाल कामत. हे मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP करून ठेवा. तर नंतरचा आपला प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये एलन मस्क यांना मागे टाकून जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनले आहेत? तर मित्रांनो, हे बनले आहेत लॅरी एलिसन. तर मित्रांनो, हे एलन मस्क यांना मागे टाकून जगातील नवीन सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून मित्रांनो बनले आहेत हे लॅरी एलिसन. तर 49वा प्रश्न आहे, महिला क्रिकेट विश्वचषक 2025साठी ICCने कोणते अभियान सुरू केले आहे? तर मित्रांनो, will to win हे अभियान ICCने सुरू केले आहे. तर आपला लास्ट प्रश्न आहे 50वा, तर सप्टेंबर 2025मध्ये केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी भारताचे पहिले परदेशी अटल नवाचार केंद्राचे उद्घाटन केले आहे. तर मित्रांनो, अबुधाबी येथे केलेले आहे. तर मित्रांनो, नवीन असाल चॅनलवरती तर असेच मित्रांनो करंट अफेअर्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो कंटेंट जर आवडलं तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.